ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसणार आहेत. मात्र त्याच सोबत मराठी साहित्यिक कलाकार देखील वरळी येथील डोममध्ये होणाऱ्या या कामात सहभागी होणार आहेत. या ठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे, स्टेजचं बांधकाम सुरू आहे, सोबतच मोठ्या प्रमाणात खुर्च्या देखील मांडण्यात आल्या आहेत. याचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी वैदेही काणेकरने, पाहूया.
5 जुलै रोजी मराठी भाषेच्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर येणार आहेत. त्यांच्यासोबत खास करून इतर साहित्यिक कलाकार मंडळी देखील असतील, इतर राजकीय पक्षांचे नेते देखील असतील. मात्र हा जल्लोष केवळ मराठी म्हणून साजरा करण्यात येणार आहे आणि त्यासाठी वरळीच्या या डोममध्ये जय्यत अशी तयारी सुरू असलेली बघायला मिळते. आपण बघतोय की वरळीच्या या डोममध्ये अगदी हा स्टेज सध्या लावण्यात आलेला आहे. अगदी प्रशस्त असा हा स्टेज या ठिकाणी लावण्याचं काम सध्या सुरू आहे. सोबतच लाइटिंग जी आहे ती देखील सध्या या ठिकाणी लावण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. आपण बघतोय की प्लास्टिकच्या खुर्च्या देखील त्या ठिकाणी सध्या मागवण्यात आलेल्या आहेत, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक येणार आहेत. अगदी राजकीय पक्षांचा इंटरेस्ट आहे, त्याचप्रमाणे मराठी भाषिक मराठी प्रेमी जे आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि त्यासाठी सगळ्यांची सोय होण्यासाठी मोठ्या प्रमाणात खुर्च्या देखील या ठिकाणी मागवण्यात आला असल्याचं बघायला मिळत आहे. जवळपास 1 लाखाहून जास्त लोक या ठिकाणी येणार असल्याचा सध्या दावा करण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन विक्रम सह वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.